So hello guys, back to my channel.
मित्रांनो, कसे आहेत तुम्ही?
My name is Priyansh.
मजेत आहेत ना?
आज माझ्या पप्पाचा बर्थडे होता, त्यासाठी सर्व आत्या आलती नाडवा नावड्याची, बाबा आलते नावड्याचे.
आज माझ्या बाप्पाचा वाढदिवस आहे.
तुम्ही बघू शकता सर्व मस्त चिकन बनवत होते, सर्व शेंगा खात होते, चिकन खात होते. तुम्ही बघू शकता. इथे बघा, आई आत्याचा आईसा बसून शेंगा खात होते, मावशी आई आत्या बसून शेंगा खाते. तुम्ही बघला. नंतर पप्पाचा केक कापायला आम्ही करंजाड्याला गेलो. तिथे तुम्ही बघू शकता पप्पासोबत किती सा किती सारे मित्र आहेत पप्पाचे, ते केक कापतात. मग केक कापल्यावर आम्ही केक खाले, केक सर्वांना दिले. मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग सर्वांना सर्व इथे चिकन खात होते, अर्धी जेवत होते, अर्धी जेवल्यानंतर इथे बसलेले. आत कनुची मम्मी चहा बनवत होती चुलीवर. इथे माझ्या पप्पाचा केक आणलेले भरपूर सारे, तुम्ही बघू शकता. इथे साईनाथ लिहिले पप्पाचे, बाबांनी यो केक आणलाय, या मम्मीनी मीनी, तुम्ही बघता. यो सर्वांनी सर्व केक आणलेत, तुम्ही बघू शकता. आम्ही बसलेलो, पप्पा केक पप्पाला केक बनवत होतो. सर्वांनी नंतर सरकारी फोटो घेतला, तुम्ही बघू शकता. मग कनुच्या मामाने गिफ्ट दिला पप्पाला.
इथे खारघरचे बाबा, इथे खारघरचे बाबा, नावड्याचे त्या.
तुम्ही बघू शकता आत्या बसले होते, आत्या आत्या बसलेले फोटो काढत होते. इथे बाबा आई बसलेले, बाबा आणि पप्पा. इथे आम्ही केक कापत होते. सर्व किती जण होते केक कापायला बघू शकता. इथे सर्व हॅपी बर्थडे टू you पप्पा बोलत होते. नंतर पप्पाची आम्ही आरती केली, तुम्ही बघू शकता. मी दिसत नव्हते त्यासाठी मी वरती करत होतो तोंड माझा. नंतर आईने माझी आरती केली पप्पाची, मम्मीने केली, मग मा नानीने केली. इथे सर्व बसलेली गप्पा गोष्टी करत होते, चहा पित होते. नंतर मग आईची आरती, सर्वात पहिले आईने आरती केली, ते आम्ही लास्टला टाकली, सॉरी. आणि हे केक बघा किती सुंदर वाटत आहे. यो केक मम्मीनी बनवलाय, मम्मीने शेअर सबस्क्राईब, कमेंटमध्ये लिहा कसं वाटलं.
लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंटमध्ये कसं वाटलं.
धन्यवाद.
धन्यवाद.